स्वतःला ओबीसीचे नेते म्हणणाऱ्या लोकांनी ओबीसी समाजाला, ओबीसी बांधवांना आंबेडकर चळवळीच्या स्वाभिमानी प्रवाहामध्ये सामील होण्यासाठी कधीच प्रयत्न केला नाही. स्वतःला ओबीसीचे नेते म्हणणाऱ्या कोणत्याच नेतृत्वानं, नेत्यांनी आंबेडकरी चळवळीच्या स्वाभिमानी प्रवाहात सामील करून ओबीसीचं स्वतंत्र स्वाभिमानी आंदोलन उभा करण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. तर त्यांनी ओबीसी प्रस्थापिताच्या कळपात राहून ओबीसींना प्रस्थापिताच्या गुलामीच्या खड्ड्यात ढकलून स्वतःचा स्वार्थ साधणारे नेतेगिरीच केली. काय ओबीसीला प्रस्थापिताच्या, विशेषतः भाजपच्या गुलामगिरीच्या खड्ड्यात ढकलून स्वतःचा स्वार्थ साधण्याचाच प्रयत्न केला, स्वतःच्या संघटनेचं स्वतःचं दुकानदारी चालवण्याचा प्रयत्न केला. मग कुणी भाजपच्या कळपात, कुणी भाजपच्या गुलामगिरीच्या खड्ड्यात ओबीसीला ढकलतंय मोठ्या प्रमाणात, कुणी काँग्रेसच्या गुलामगिरीच्या खड्ड्यात ढकलतंय ओबीसींना, कुणी शिवसेनेच्या, कुणी राष्ट्रवादीच्या, कुणी आणखी प्रस्थापिताच्या गुलामगिरीच्या खड्ड्यात ओबीसीला ढकलून स्वतः मात्र मालामाल बनत आहे, स्वतः मात्र स्वार्थी नेतृत्व, स्वार्थी राजकारण करत आहे, स्वतः मात्र समाजाच्या ओबीसीच्या प्रश्नावरती स्वार्थ साधत आहे, मालामाल बनत आहे. आणि एक आहे की सगळ्यात जास्त भाजपच्या कळपाला ओबीसीचे नेतृत्व लागले, नेते लागलेले आहेत. भाजपच्या गुलामगिरीच्या खड्ड्यात ओबीसी बांधवांना खड्ड्यात ढकलून स्वतःचा स्वार्थ साधणाऱ्या नेत्यांची आज महाराष्ट्रामध्ये चळवळ नाही तर वळवळ सुरू आहे. आणि भाजपच्या कळपात असणारा नेता दलाल आणि गुलाम हा ओबीसीचा नेताच असू शकत नाही. भाजपचा गुलाम, भाजपचा दलाल, चमचेगिरी करणारा हा ओबीसीचा नेताच असू शकत नाही. भाजपचा गुलाम हा ओबीसीचा नेताच असू शकणार नाही. अरे नेते मालामाल व्हायला लागली, नेता मालामाल व्हायला लागली आणि ओबीसीचा हाल हाल सुरू आहेत. काय परिस्थिती आहे महाराष्ट्रात बघा. नेता मालामाल आणि ओबीसीचा हालहाल, नेतृत्व नेता मालामाल व्हायला लागलेला आहे. भाजप कोणी भाजपच्या कळपत्रावर भाजपच्या ब्राह्मणवादी सत्ताधीशाची गुलामगिरी करून, चमचेगिरी करून नेता मालामाल व्हायला लागलेला आहे आणि समाजाचं मात्र हाल चाललेला आहे. आणि ओबीसी समाज बांधव म्हणतोय आमचा नेता लय भारी, काय आमचा लय नेता भारी. मग ते छगन भुजबळ असतील. अलीकडेच आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठी ज्यांची वळवळ सुरू आहे ते गोपीचंद पडळकर.
त्याच पद्धतीनं लक्ष्मण हाके आता चालू आहे महाराष्ट्रात. आणि आणखी कोणी कोणी, आमचा नेता लय भारी, नेता आमचा नेता भारी पण करतोय भाजपची चाकरी. काय आमचा नेता भारी पण करतोय प्रस्थापितांच्या कळपाची चाकरी. आमचा नेता भारी पण प्रस्थापित म्हणून ब्राह्मणी वर्चस्वाच्या सत्तेची चाकरी. आमचा नेता भारी पण करतोय भाजपची चाकरी. आणि प्रस्थापिताच्या कळपातील, प्रस्थापिताच्या कळपातील, प्रस्थापिताच्या गुलामगिरीत राहून प्रस्थापिताचा चाकरीचा गडी हा ओबीसीचा कारभारी कधीच असू शकत नाही, हे ओबीसी बांधवांना समजून घ्या. भाजपचा चाकरीचा गडी किंवा ब्राह्मणवादी सत्तेचा चाकरीचा गडी किंवा अन्य कोणी प्रस्थापितांच्या चाकरीचा गडी, चाकरीचे गडी हे ओबीसीचे कारभारी कधीच असू शकत नाही. परंतु आज प्रस्थापित भाजपच्या चाकरीचं गडी आज ओबीसीचे कारभारी होऊ लागलेले आहेत. इथं ओबीसीचं सगळ्यात मोठं नुकसान व्हायला लागलेलं आहे आणि नेता मात्र सेटल व्हायला लागलेला आहे. ओबीसीच्या प्रश्नावर नेता स्वतःचं चांग भलं करायला लागलेला आहे. मंडल आयोगाची लढाई, ओबीसीचे हक्क असणाऱ्या मंडल आयोगाची लढाई आंबेडकर समूहानं, आंबेडकरवादी, आंबेडकर विचारवंत विचाराच्या लोकांनी, आंबेडकर समाजानं लढली हो. ओबी आंबेडकर समाजाचं त्याच्यामध्ये काहीही फायदा नसताना ओबीसीच्या हक्काची लढाई, ओबीसीच्या मंडल आयोगाची लढाई आंबेडकरी समाजानं, आंबेडकरी समूहानं स्वतःचे रक्त सांडून, स्वतःच्या घरादाराची राख रांगोळी करून ओबीसीच्या प्रश्नाची लढाई असणारी मंडल आयोगाची लढाई ही आंबेडकरी समूहानं आणि देशभरामध्ये आंबेडकरवादी लोकांनी लढली. आणि त्यावेळी हे ओबीसी आणि ओबीसीचे स्वतःला नेते म्हणणारे लोक भाजपनं मंडल आयोगाच्या विरोधात काढलेल्या रामरथ यात्रेमध्ये सामील होऊन मंडल आयोगाची प्रेतयात्रा काढत होती ओबीसीच्या नेते. तुमच्या प्रश्नाची लढाई आंबेडकर समूह लढतोय आणि तुम्ही मात्र मंडल आयोगाच्या विरोधात या देशामध्ये भाजपनं जी काढली आली जी रामरथ यात्रा, ही रामयात्रेत ओबीसी आणि ओबीसीचे नेतृत्व सामील होऊन मंडल आयोगाची प्रेतयात्रा काढत होती. आम्ही मंडल आयोगाची लढाई लढलो, ह्या ओबीसीच्या आजच्या वळवळ करणाऱ्याला माहीत आहे. आणि आज ही नीतिमत्ता अशी सांगते, नैतिकता असते, त्याची जाणीव कृतज्ञता असते, नैतिकता असते. नैतिक आधारावर खरं तर ओबीसी समाजानं, ओबीसी बांधवांनी, ओबीसी स्वतःला नेते म्हणणाऱ्या लोकांनी आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व स्वीकारून आंबेडकरवादी राजकारणाला पाठिंबा देऊन स्वतःच्या न्याय हक्काची राजकीय लढाई ते ओबीसी बांधवांनी उभा करायचं पाहिजे होती. परंतु तसं न करता हे प्रस्थापिताच्या कळपात जाऊन स्वतःचं चांगभलं करत असताना समाजाचं वाटोळ करणं करत आहे. आणि आज कोणता आज आंबेडकरी नैतिकतेच्या आधारावर कोणताही ओबीसी नेता आंबेडकर चळवळीचं राजकारण वाढवताना अजिबात दिसत नाही, तर स्वतःच्या स्वार्थासाठी प्रस्थापिताच्या कळपात राहून स्वतःच्या प्रस्थापिताची गुलामी करून इकडं समाजाच्या न्यायाच्या, समाजाच्या हक्काच्या भाषा करत आहे. समाजाची, ओबीसी समाजाची सगळ्यात मोठी फसवणूक आहे भाजप. भाजप हाच ओबीसी समाजाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे, लक्षात घ्या. ब्राह्मणवाद हाच ओबीसीचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. भाजप हाच ओबीसीचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. आणि ह्या शत्रूच्या कळपात असलेले आमचेच घरभेदी गुलाम, शत्रूच्या कळपात असणारे आमचेच घरभेदी गुलाम माणसं, गुलाम हे ओबीसीचे नेते असू शकत नाही. हे ओबीसी बांधवांनी लवकरात लवकर समजून घेणं गरजेचं आहे. ओबीसीच्या प्रश्नावरती, ओबीसी समाजाच्या नावावरती प्रस्थापित भाजपकडून, प्रस्थापित कळपाकडून भाड खाणारे भडवे नेते हे ओबीसीचे कल्याण कधीच करू शकत नाही. ओबीसीच्या प्रश्नावर प्रस्थापिताकडून भाड खाऊन स्वतःचं चांगलं, स्वतः सेटलमेंट करणारं, स्वतःचं स्वार्थ साधणारी माणसं हे ओबीसीचं नेतृत्व कधीच करू शकत नाही. ओबीसीचं आंदोलन आणि चळवळ कधीच उभा करू शकत नाही. ओबीसी बांधवांनो, ओबीसी कार्यकर्त्यांनो, ओबीसी बांधवांना, ओबीसी समाजाला आंबेडकरी विचारानं प्रबोधन करून, आंबेडकरवादी विचारानं ओबीसीचं प्रबोधन करून ओबीसीचं स्वाभिमान आणि स्वतंत्र स्वाभिमानी आंदोलन उभा करणं गरजेचं आहे. तर ओबीसीचा न्याय हक्काचा प्रश्न सुटेल, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये ओबीसीचा न्याय हक्क तुम्हाला भीक म्हणून सुद्धा मागता येणार नाही. नेता मात्र ओबीसीच्या प्रश्नावर मात्र मालामाल झाला असेल, सेटलमेंट झाला असेल, एवढं मात्र लक्षात घ्या. म्हणून आंबेडकरवादी राजकारणाचा प्रभाव स्वीकारणं हाच ओबीसीचा नैसर्गिक कर्तव्य आणि नैसर्गिक न्याय हक्क मागण्याचा योग्य पर्याय आहे. योग्य पर्याय स्वीकारणं ही काळाची गरज आहे, अन्यथा घरभेद्यामुळंच ओबीसीचं सगळ्यात मोठं वाटोळं झालेलं आहे. लक्षात, घरभेदे हे ओबीसीचे शत्रू आहेत. प्रस्थापिताच्या कळपात असणारे गुलाम आणि घरभेद्यामुळेच ओबीसीचं सगळ्यात मोठं वाटोळं आणि नुकसान झालेलं आहे. हे ओबीसी बांधवांनी लवकरात लवकर ओळखणं गरजेचं आहे.